आपल्या जीवनात वेळ ही अशी गोष्ट आहे जी परत मिळवता येत नाही. आपला प्रत्येक मिनिट, प्रत्येक सेकंद हा अनमोल आहे. पण किती वेळा आपण या वेळेचा अपयोग करत असतो. आजकाल आम्ही सोशल मीडिया मुळात काही काम करणे टाळून निरर्थक गोष्टीत वेळ घालवतो. आता नंतर करू असं म्हणत आपलं आजचं काम उद्याच ठरवतो. पण विचार करा, उद्याही नंतर असंच म्हणणार आहात का? आपल्याला पाहिजे असं जीवन मिळवण्यासाठी आपल्याला आज आणि या क्षणात मेहनत करणे आवश्यक आहे. आता या शब्दाचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे, कारण जर तुम्ही आज तुमच्या कामावर लक्ष दिलं तर तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. नंतर वेळ मिळवणे कठीण होईल. आपल्याला हे लक्षात ठेवायला हवं की आपल्या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी आजचं काम आज पूर्णपणे करणे आवश्यक आहे. आपल्याला हवं असं जीवन आणि यश मिळवण्यासाठी वेळेचा योग्य उपयोग करणे गरजेचं आहे. आपली मेहनत, आपली स्मृती आणि आपली प्रेरणा या सर्व गोष्टींना वेळ देऊनच यश प्राप्त करता येईल. मित्रांनो, वेळ ही सर्वात मोठी संपत्ती आहे, ते कधी हरवू नका. आता वेळ आहे, चला एकत्र मिळून आपलं भविष्य घडवूया. जेव्हा तुम्ही मेहनत कराल तेव्हा यश तुमच्याजवळ नक्की येईल. जो वेळ वाया घालतो तो कधीच यश मिळवू शकत नाही. चला, प्रत्येक क्षणाला महत्त्व देऊन यशाच्या दिशेने एक पाऊल उचलूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.